आता आपण सध्या karmala तालुक्यातील झरे या गावी सध्या आज नागपंचमीच्या सणानिमित्त आलेलो आहोत. या गावामध्ये अमोल काळे हे दरवर्षी गावाच्या म्हणजे त्यांचे पिढ्याने पिढे एक परंपरा आहे की आज दिवसभर या ठिकाणी गावातले सर्वजण येतात आणि त्यांच्या हातून दोरा हातामध्ये बांधून त्याचं काय महत्त्व आहे किंवा त्यांची काय प्रथा आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार काळे सर, हे तुमची प्रथा किती वर्षापासून चालते काय?
नमस्ते. अ, म्हणजे आमची पहिल्यापासून पिढीने पिढी अ, हे नागपंचमीला आम्ही अ, नागोबाची मूर्ती घेऊन इथं बसतो. ह्याचं कारण म्हणजे अ, जुन्या पिढीपासून आपण जर अ, तुम्ही पुस्तकात ह्याच्यामध्ये वाचलं असेल तर नागोबा हा एक शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्या शेतकऱ्याच्या मित्राचं एक अ, नागपंचमी हा दिवस असतो, तो साजरा केला जातो. आणि आमच्या गावामध्ये अ, जुन्या पिढीपासून अ, सर्व स्त्रिया पुरुष हे अ, इथं देवासाठी येतात आणि आल्यानंतर ते अ, दर्शन घेतात व आम्ही त्यांना पौतं म्हणतो, ते आम्ही त्यांना अ, बांधतो. तर तुम्ही बघितलं असेल तर हे जुने पौते आहेत, वर्षे वर्ष ते अ, ठेवतात. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर सर्व नागरिक आणि माझी जी यडपा टीम आहे ती सुद्धा दरवर्षी दर्शनाला येते. आणि हे मिनगिरे सर आहेत, बरेच मामा आहेत, हे आमचा दोन भाऊ, हे सगळे कलाकार आहेत. आणि इथं जी मंडळी बसली आहे तर त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता की बाबा ह्याचं महात्म्य काय आणि ते तुम्हाला नक्की सांगतील.
हे हा जो दोरा जो दिसत आहे पिवळ्या कलरचा, तर हा दोरा बांधण्यामागचा उद्दिष्ट काय आहे नेमका, की बाबा दोऱ्यामागचं काय त्याचं प्रथा काय आहे असं मला, कारण
हम्म. अ, नाग अ, नागपंचमीला अ, जी रूढ चालू आहे त्यानुसार एक अ, नागोबाचा एक धागा म्हणून बांधला जातो आणि तो धागा अ, जसं की अ, जुनी माणसं आमचे आजोबा हे सांगतात, वडील बी आता सांगतात की तो बांधल्यानंतर जो नागोबा राय आहे तो आपल्याला कुठं आडवा आला तर त्याच्यापासून आपल्याला कुठलं अ, संकट येत नाही. त्यासाठी आमच्या गावातल्या अ, परंपरेनुसार खूप असे करतात.
परंपरेनुसार.
तर तुम्हाला काका सुद्धा त्यांची माहिती सांगतील.
दोरा जर नाही जर बांधला तर तुम्हाला ह्याचा काय परिणाम वाटतो किंवा दोरा बांधल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ह्याचं काय?
पर नाही, हे आमच्या पहिल्यापासून अ, परंपरेत आलेलं आहे, त्यामुळं आम्ही परंपरेलाच धरून चालतो. परंपरेत आलेलं तीच नियम आम्ही मोहरं चालूच चाललेलो आहे.
किती वर्षापासून आहे परंपरा?
अहो, ही लय पिढ्याने पिढ्या झाल्या ह्याला.
गावातील म्हणजे सगळेच लहान मोठ्या,
अहो, सगळे सगळे लेडीजसुद्धा असतात इथं. लेडीजला गळ्यात बांधतात, पुरुषाला हातात या बांधतात.
तुमचं काय नाव सांगितलं नाही पण परिचय
पांडुरंग बांधास गाडगे झरे.
असं आहे. तुम्ही एक प माळकरी दिसतात, म्हणजे परमार्थ तुम्ही सुद्धा एक भाविक आहात म्हणायचं, ह्याचा मागचं काहीतरी महत्त्वाचं
माळकरी. हां, परमार्थ. हा हा. नाही, भाविकापासून अख्खं गाव आमच्या इथं परंपरेतच येतं. भाविक अस नसला तरी येतो, नसला तरी येतोच.
येते येते.
असं आहे का?
हा, भाविकापाशी बी तसं काय नसतं. ही बारकी पोरं सुद्धा बांधते ती, म्हणजे ही परंपरेतून आलेला खेळ व्यवहार ही या.
हां, ठीक आहे.
तुमचं काय नाव मामा काय?
आमचं
हा बोला ना नाव तुमचं. आज तुम्ही ह्या ठिकाणी आलेला आहे तर अं, तुमची ओळख आपल्या karmala channel.
खंडू काळे.
बरं, ह्या तुम्ही तुमच्या हातात दोरा हा बांधलेला आहे, तर ह्या काय ह्याच्या मागचं काय तुमचं उद्दिष्ट काय आहे नेमकं?
ठीक आहे. ही एक म्हणजे पहिल्यापासून परंपरा झरेगावची आणि ही एक लहान थोर मंडळीसुद्धा इथे येणार आणि दोरा बांधून जाणार.
बघते. हां.
ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे ही सगळ्याच नागोबा आम्हाला ही सगळ्या गावाच्या वतीने चालतं.
हम्म, हम्म.
ही ही सगळी गावकरी येतात.
हां हां म्हणजे अमोल काळे सरांचं वडील आहे तुम्ही म्हणायचं.
हां,
आता तुमच्या मागं म्हणजे अमोल सर सुद्धा म्हणजे प्रथा चालू ठेवली त्यांनी.
आणि आमच्या पिढीला ना आमच्या सगळ्या गावाला एक आनंदाचा ही वातावरण असतं.
तुमचा परिचय सांगा मामा काय तुमचं? नाही का?
तर तुमचं नाव सांगा की.
ठीक आहे. तुम्ही हातात दोरा बांधला, तुम्ही सुद्धा दरवर्षी येता ना या ठिकाणी?
हा, दरवर्षी दरवर्षी.
बरं बरं बरं. तुमचा परिचय काय मामा, नाव बिव काय तुमचं?
अधिक मुकुंद चौधरी.
तुमच्या हातात काय दोरा दाव असं आहे का?
हे काय?
म्हणजे एक अं, संपूर्ण गा- गावातील सर्वच मानाचं ग्रामस्थ या ठिकाणी येऊन अं, एक अं, दोरा बांधायची प्रथा आहे किंवा देव मूर्तीचे एक ठिकाण म्हणजे गावातलं मेन ठिकाण आपलं आज नागपंचमीचं आणि मंदिरात मंदिर आहे का गावात
इकडलं तर मुलांचं की
अ, नाही, म- महादेवाच्या मंदिरात बी लोक जातात, पण इथं आमची ती पहिल्यापासून आम्ही इथेच बसतो आणि सर्व लोक हे लहान मुले बघत असतात, लहान मुलापासून थोर माणसं अ, सर्व या ठिकाणी येतात.
आपले? हां. हम्म. हम्म, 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 हम्म. सकाळी किती वाजता बसता तुम्ही साधारण?
ह्याला ह्याला धरूनच बरं.
आम्ही सकाळी आम्ही सकाळी अ, आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत थांबतो आम्ही.
ही गाणी म्हणत, पंचमीची गाणी म्हणत म्हणत येणार.
बरं बरं बरं.
हे तर झोके होते, चक्कर होते पहिले खेळायला.
बर.
हा, पूर्वी लई इथं सजावट असायची.
हां हां.
आता थोडी परंपरा थोडे जरा म- हे झालेली. आता हो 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 टब
म्हणजे जुनी परंपरा अजून तुम्ही चालू ठेवली.
नवीन पिढीने
गाणी म्हणत, पंचमीची गाणी म्हणत असे ब ब दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस बाया गाणी म्हणत गावातून येणार इथपर्यंत.
नवीन पिढीने परंपरा मोडत चालली आहे.
बरं. आज आपल्या झरे गावात हा दोरा बांधणीचा जो कार्यक्रम आहे ह्या किती वर्षापासून आणि ह्याच्या मागचे रूढ
हा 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 काय कारण ही परंपरा आलं, ही आज नवीन नाही, परंपरा आले, परंपरा ही आलेलं आहे.
नवीन.
आणि ह्याचा उद्दिष्ट असा आहे, ह्या का द्वारा वाहिलेला आहे देवाला आणि तोच द्वारा आपल्या हातात बांधला जातो कोणचा, त्याच्यामुळं वर्षभर त्या गोष्टीपासून माणसाला सुख लागतं.
वर्ष.
हम्म.
हा ह्याच्या मागचाही उद्देश. आणि पंचमी नागपंचमी मानलं जातं ना, बरोबर का? संपलं का आता?
किती
बरं का, बरोबर आहे.
हा
तुमचा काय अनुभव आहे मामा?
हा,
तुम्ही किती वर्षापासून येता दोरा बांधणीला?
मी जवळजवळ आता साठ साठ वर्ष करायला, म्हणजे दहा वर्षापासून बालपणात गेलं तरी मी त्यावेळेस येत होतो.
कळायला लागल्या बरं, कळायला लागल्या. हा
हम्म.
काय आणि बबनांना आमचे याचे वडील
हा.
हम्म.
त्यावेळेस त्या तिथं कार्यक्रम करायचे. काय ही या वर्षी तिकडं आणलंय आपण नाही?
हा,
हा हा.
मुलाखतीसारखं
मुलाखती. त्यामुळं तिथं आता अडचण आहे, गवत जास्त आहे, म्हणून इकडं आणलं.
जागा तिथे गदाळ आहे तिथे.
मग गंधावर.
दोरा बांधण्यामागचा उद्दिष्ट काय हातात नेमकं?
काय वर्षभर काय झंझट नाही, काय नाही, साप चावत नाही, काय नाही, खूप झंझट नाही काय.
किती वर्षापासून तुमच्या गावात?
लय लहानपणापासून येतो मी.
वर्षभर दोरा हातामध्ये?
ते ह्यांचं वडील बी करत होतं, ह्यांचा आजोबाही करत होतं.
हा,
का आम्ही हे पहिल्यापासून येतो, दरवर्षी बांधून जातो.
बर बर. हा, म्हणजे गावची प्रथाच आहे म्हणायचं.
हा, प्रथाच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे गेल्या वर्षी वर्षभर दोरा हातामध्ये राहतो?
हो हो, वर्षभर राहतो, वर्षभर राहतो आणि भीती वाटत नाही रानात माळात कुठं.
दोरा बांधण्यामागचं काय उद्दिष्ट काय तुमचे?
उद्दिष्ट म्हणजे परंपरा आलेली त्या पद्धतीने, पण आमच्या म्हणजे मनातली भीती निघून जाते.
दोरा बांधल्यानंतर म्हणजे वर्षभर सर्प हे काय वगैरे दिसत नाही, हा,
टेन्शन राहत नाही. हा, टेन्शन काय घ्यायचंच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे परंपरा जपली पाहिजे. आता आपण बघतोय की सगळे सण बंद पडत चाललेत, पण आमच्या गावात तुम्ही बघितलं असेल की खूप प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देतात आणि नागपंचमी खरंच आता बघितलं असेल तर वावड्या पतंग कुठं दिसणार नाही. तर आम्ही हा परंपरा पुढे अशी टिकू एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
ही परंपरा बुडवायला लागली लोक आणि आपण टिकवायची.
वडील असो आजोबांनी परंपरा जी चालू ठेवली आहे ती पुढं अशी चालू ठेवायची, ह्याच्या मागचा माझा उद्देश आहे.
ते जेवरून लिमगिरे सर, तुम्ही या ठिकाणी दरवर्षी तुम्ही या ठिकाणी आवर्जून वेळ काढून येता, तुम्हाला सुद्धा म्हणजे काय जाणवलं नेमकं काय ह्याच्या मागचं काय? तुमच्या हातात दोरा दावा दावा दोरा हा बांधलेला आहे दोरा. हा,
आम्ही अमोल सरांच्या घरी एक दोन तीन वर्षापूर्वी शूटिंगला यायचो आणि सर असं एक दिवशी एका वर्षी मी असं सरांना असं पाहिलं आणि विचारलं काय भानगड आहे. सरांनी सांगितलं की असं असं दरवर्षी आपलं असं असं असतं. तर ती मी मी पण आज दोन तीन वर्षे झालं नेहमीप्रमाणे येतोय, दर्शन वगैरे घेतो आणि मस्त वाटतं. आज त्यांनी जी बांधलेला दोरा एक वर्षानंतरच इथं सोडायला येतोय.
म्हणजे खास वेळ काढून तुम्ही आज या ठिकाणी वर्षभर दोरा हा राहतो का बांधलेला?
हो,
कंटक दोरा.
आता हे बघितलं असेल, हे जुने दोरे आलेले.
हा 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 हा, म्हणजे वर्षभर हा दोरा राहतो म्हणायचं. वर्षात तुम्हाला कधी साप दिसला होता काय असं समोर काय आडवा काय गेला? अजिबात नाही. म्हणजे काहीतरी म्हणायचं चमत्कार सुद्धा किंवा देवावर श्रद्धा म्हणायचं, काहीतरी देवाचा चमत्कार सुद्धा
तर नाहीच, पण चावायचा कधी ही असल्यावर.
हा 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 हा.
आपल्या गोष्टीची एक श्रद्धा असते, श्रद्धा ठेवल्यावर परमेश्वर आपल्या मागे शंभर टक्के राहतो.
नाही, पण फरक आहे, फरक आहे.